News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
उद्घाटनात अनियंत्रित गर्दी, पाहा थेट दृश्य. मारुतीराव मिसळवाले उद्घाटनाचा व्हिडिओ व्हायरल. सन फार्मा चौकात गुरुवारी संध्याकाळी अचानक जमलेली प्रचंड गर्दी पाहून काही क्षण तिथं काय गोंधळ आहे हेच लोकांना समजलं नाही. पण नंतर समजलं, हा गोंधळ होता एका चवीचा, एका वारशाचा आणि नगरकरांच्या जिभेवर राज्य करणाऱ्या मारुतीराव मिसळवाल्यांच्या उद्घाटनाचा. अनेक वर्षांपासून आईच्या हातची खरी मराठी रुचकर चव जपणाऱ्या मारुतीराव मिसळवाल्यांनी आता नगर मनमाड रोडवर आपली नवी शाखा उघडली आहे. मारुतीराव मिसळवाल्यांची खासियत म्हणजे फक्त भूक भागवणं नव्हे, तर भावनांशी नातं जोडणं. म्हणूनच उद्घाटनाच्याच पहिल्या दिवशी ग्राहकांनी झुंबड उडवली. आमदार संग्राम भैया जगताप यांनी स्वतः या शाखेचं उद्घाटन करून मारुतीराव मिसळवाल्यांच्या यशस्वी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी सचिन जगताप, कुमार वाकळे, संपत बारसकर, उपमहापौर गणेश भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांनी ही मिसळ म्हणजे नगरकरांची ओळख असा थेट उल्लेख केला.
आज आपल्या अहिल्यानगरच्या सर्व जे आमच्या मिसळ खवय्ये आहे यांच्यासाठी आम्ही आता आज MIDC Sun Pharma चौक इथे पाचवी शाखा आज शुभारंभ झाला आहे. हा शुभारंभ आमचे संस्थापक ज्यांनी आमच्या आजोबांच्या खांद्याला खांदा देऊन ही आमची शाखा ओपन केली, अशा आमच्या संस्थापिका कमलबाई मारुती शिंदे, तसेच आपले आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ जगताप आणि कुमार भाऊ, संपत दादा यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या शाखेचं शुभारंभ झाला आहे. या शाखेला बऱ्याच वेळा आम्हाला नगरकारां म्हणजे जे आमच्याकडे मिसळ प्रेमी आहे, जे मिसळ खायला येतात, ते आम्हाला काय म्हणायचे की तुमची एक शाखा एखाद्या MIDC मध्ये पाहिजे. तर त्यांच्या आग्रहास्तव आम्ही एक आता MIDC मध्ये शाखा ओपन केली आहे. आम्हाला असा विश्वास आहे की सर्व जे MIDCतले असतील, इकडचे आजूबाजूच्या परिसरातले असतील, जे मनमाड रोडनी जाणाऱ्या गाड्या असतील, हे नक्कीच आम्हाला चांगला रिस्पॉन्स देतील. आमच्या मिसळीचं जे 1982 पासून आमच्या आजोबांनी जो मिसळ स्थापन केली तेव्हापासून तीच चव आणि स्वच्छता आणि लोकांना जी सर्व्हिस आहे तीच आम्ही जपली आहे. आणि याच्या पुढं पण आम्ही असाच सर्व आमच्या अहिल्यानगरकरा जिल्ह्याचा जो महाराष्ट्रात आमची टॉप 10 मध्ये मिसळ आहे, हे सर्वांचा लोकांचा असाच विश्वास संपादन करून या पुढील काळात आजच पद्धतीच्या वेगवेगळ्या शाखा बऱ्याच म्हणजे आमची तशी स्वप्न आहे की पूर्ण भारतभर आम्ही शाखेचं विस्तार करणार आहे. तर सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद असला तर असेच पुढे शुभारंभ होत राहतील. सर्वांनी नगरकरांनी आज ओपनिंगला जो आमच्या इथे येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि मी या निमित्त सर्व नगरकर आपल्या अहिल्यानगरवासियांना आवाहन करतो की त्यांनी MIDCच्या शाखेला एकदा व्हिजिट करून चांगला रिस्पॉन्स द्यावा. काय आमच्याकडं म्हणजे आमची कशी चव आहे, काय सुधारणा करायची, नक्की आम्हाला नगरकरांनी प्रतिक्रिया द्यावी ही विनंती करतो आणि सर्व कार्यक्रमाला आले त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.